याच्यामध्ये खूप बदल झालेला आहे. पूर्वीच्या काळामध्ये फॉरेन्सिकचा विचार केल्यानंतर त्या ठिकाणी बायो असिस्टेड फॉरेन्सिक हा सर्वात जास्त होता. आता आपण बघितलं असेल तर टेक्नो असिस्टेड फॉरेन्सिक हा खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतोय. आणि विशेषतः टेक्नॉलॉजीचे गुन्हे हे इतक्या मोठ्या प्रमाणात वाढले आहेत, सायबरचे गुन्हे इतक्या मोठ्या प्रमाणात वाढले आहेत, फ्रॉड्स वेगवेगळे इतक्या मोठ्या प्रमाणात वाढले आहेत की आपली जी काही कामाची पद्धती आहे आणि आपल्याकडे येणाऱ्या कामाचं वैविध्य जे आहे हे देखील मोठ्या प्रमाणात बदललेलं आहे. आणि म्हणून आज जसं मगाशी उल्लेख झाला की गुन्हेगार जर स्मार्ट झाले आहे तर आपल्याला एक्स्ट्रा स्मार्ट व्हावं लागेल आणि एक्स्ट्रा स्मार्ट व्हायचं असेल तर एक्स्ट्रा स्मार्ट इन्फ्रास्ट्रक्चर तयार करावं लागेल आणि तशा प्रकारे ह्युमन रिसोर्सचं ट्रेनिंग देखील आपल्याला करावं लागेल. आणि म्हणूनच आज आपण पाहू शकतो की देशातली सगळ्यात आधुनिक अशा प्रकारची या ठिकाणी सायबर फॉरेन्सिकची व्यवस्था ही महाराष्ट्रामध्ये आपण तयार केलेली आहे. या ठिकाणी देशातली सगळ्यात आधुनिक सायबर लॅब ही आपण महाराष्ट्रामध्ये तयार केलेली आहे. आज जी कॅपेबिलिटी महाराष्ट्राने तयार केलेली आहे ती आता अन्य कुठल्याही राज्याकडे नाही. किंबहुना अनेक राज्यातले लोक आता आपल्या महाराष्ट्रामध्ये येऊन आपल्याला विनंती करतायत की अशा प्रकारची लॅब आपण तयार करून द्या. आणि म्हणून मागच्या काळामध्ये आपण जे काही वर्मासाहेब जी काही नवी मुंबईला आपलं त्या ठिकाणी सायबर सेंटर सुरू केलं, आज आपण त्याचं कॉर्पोरेशन केलं आणि आपलं कॉर्पोरेशन आता अन्य राज्यांमध्ये जाऊन त्या ठिकाणी तशा प्रकारची व्यवस्था आता उभी करते आहे. किंबहुना आपल्याकडे तर आता काही वेगवेगळ्या देशातनही अशा प्रकारे आमच्या देशात करून द्या ही मागणी आली आहे. त्यामुळे गुन्हेगाराच्या दोन पावलं पुढे राहिलं तरच गुन्ह्यावर आपण आळा घालू शकतो.